नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण नवीन काहीतरी नाश्त्यासाठी बनवूया. चण्याच्या डाळीपासून खूप टेस्टी ही वडं बनतात, अगदी करायला सोपं, अजिबात तेलकट होत नाही. इथे एक मी अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली होती, चार तास भिजत ठेवले आणि एक वाटी फवं घेतले, तर स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. तर डाळ स्वच्छ धुवून चार तास भिजत ठेवले होते. फवं आपण वाटून घेऊया, आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, बाउलमध्ये काढून घेऊया. एक मिरची, दोन मिरच्या घेऊया आपण, एक इंच आलं घेऊया, अशी बारीक काप करून घालायचं आल्याचं, लगेच बारीक होते. डाळीचं पाणी नितळून घ्यायचं. डाळ चांगली आपली भिजली, एका डाळी दोन तुकडं होते बघा हाताने दाबलं तर. थोडंसं आपण जिरं टाकूया अर्धा चमचा आणि बडीशेप घातली मी. वाटून घेऊया असं दरदरात. मला थोडं जाडसर लई वाटतंय, मी परत एकदा फिरवून घेते. कमी जास्त कमी जास्त मिक्सरमध्ये चालू बंद चालू करायचं आणि फिरवून घ्यायचं. सर्व मिश्रण आता बाउलमध्ये काढून घेऊया. बघा ह्याच्यात कुठं तर कुठं तर डाळ दिसते. आपण एक चमचा ओवा घेतलाय, चांगला हातावर चोळून घ्यायचा. असं हातावर चोळून घातल्यामुळे आपल्या वड्याला चांगली खमंगपणा जास्त येतो. एक चमचा लाल तिखट घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालूया, एक मूठभर कोथिंबीर घालूया आणि चांगलं असं पीठ मळून घ्यायचं. थोडं हाताला तेल लावून बनवलं तरी पण चालतंय. एक पाच मिनिटं आपण आता पीठ भिजू देणार आहे, म्हणजे एकसारखं बेंडिंग येते. आता बनवायला घेऊया आपण. अगदीच सोप्या पद्धतीने आपण बनवतोय. बघा वडं बनवतोय पण डाळ पण दिसते वड्यावर कशी. असं बोटानं प्रेस करायचं म्हणजे बोटाचे निशाण पण दिसते वड्याला छान. असं कडाच्या बाजू पातळ होते त्याशा. एकसारखं हातावर फिरवत राहायचं, गोल करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण आता वडं बनवतो सर्व. तुम्ही सकाळच्या चहा संगती ही वडं खाऊ शकताय, चटणी बरोबर नाश्त्याला.
अशी वड्यावर डाळ दिसली ना छान दिसते बघा. अशा पद्धतीने आपण सर्व बनवून घेतले. तर गॅसवर मी कढई ठेवली तेल ओतून गरम व्हायला. गरम झालंय तेल आपलं. तर एक एक वडा सोडून घेऊया आपण. तर एक मिनिट पर पलटी करून घेऊया. रोज तीस तीस नाश्ता खाऊन आपल्याला कंटाळा येतो, नवीन काहीतरी वेगळं काहीतरी बनवूया आपण. आता पलटी करून घेतले. एकसारखं असं पलटी करत राहायचं, मग चांगलं वडं आपलं खरपूस तळून निघतात. आतपर्यंत म्हणजे असं तळलं जाते, कच्चं राहत नाही अजिबात. तेलाच्या बुडबुडा कमी होस तर आपण तळून घेणार आहे. तुम्हाला ह्यामध्ये तांदळाचं पीठ पण वापरू शकताय तुम्ही. आता वडा आपलं चांगलं तळल्यात काढून घेऊया. आता तसेच पद्धतीने राहिलेलं वडा आपण तळून घेऊया. पलटी करून घ्यायचं लगेच. सर्व वडं तळून झाल्यात बघा, खूप टेस्टी झाल्यात, अजिबात तेलकट नाही. याचा आवाज तर बघा कुरकुरीत नुसतं झाल्यात आणि तेल अजिबात राहत नाही वड्यात. असं चटणी संग दह्यासंग तुम्ही खाऊ शकताय, चहासोबत. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.